पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
17 वर्ष मुले 49 किलो खालील प्रथम क्रमांक समर्थ पेटकर, न्यू हायस्कूल. द्वितीय क्रमांक अथर्व कदम, न्यू हायस्कूल. 55 किलो खालील प्रथम क्रमांक शुभम महाडिक, राजर्षी शाहू हायस्कूल, जुना बुधवार. द्वितीय क्रमांक मानस पाटील, न्यू हायस्कूल. तृतीय क्रमांक श्रीवर्धन कुंभार, जीवन कल्याण माध्यमिक. 61 किलो खालील प्रथम क्रमांक समर्पित शिंदे, न्यू हायस्कूल. द्वितीय क्रमांक वैष्णव जाधव, न्यू कॉलेज. तृतीय क्रमांक अवधूत पाटील, महावीर कॉलेज. 67 किलो खालील प्रथम क्रमांक सिद्धार्थ बदामे, दादासाहेब मगदूम हायस्कूल. द्वितीय क्रमांक समर्थ बगडे, न्यू हायस्कूल. तृतीय क्रमांक विनीत पोळ, राधाबाई शिंदे स्कूल. 73 किलो खालील प्रथम क्रमांक आदित्य शिंदे, सम लोहिया हायस्कूल. द्वितीय क्रमांक इस्माईल पटेल, दादासाहेब मगदूम हायस्कूल. तृतीय क्रमांक वरद चंदगडकर, राधाबाई शिंदे ग्लोबल स्कूल. 81 किलो खालील प्रथम क्रमांक चंद्रदीप एकले, न्यू हायस्कूल. 89 किलो खालील प्रथम क्रमांक आयुष पाटील, राजर्षी शाहू हायस्कूल, जुना बुधवार. द्वितीय क्रमांक हर्षवर्धन बावडेकर, न्यू हायस्कूल. तृतीय क्रमांक प्रतीक पवार, विवेकानंद कॉलेज. 96 किलो खालील प्रथम क्रमांक श्रीवर्धन आडके, महावीर कॉलेज. द्वितीय क्रमांक वरद मिठारे, राजाराम कॉलेज. तृतीय क्रमांक समर्थ वनारे, राजर्षी शाहू हायस्कूल, जुना बुधवार. 96 किलोवरील प्रथम क्रमांक आर्यन दुर्गुळे, कोल्हापूर हायस्कूल. द्वितीय क्रमांक अभिषेक भादवण, प्रायव्हेट हायस्कूल. 51 वर्ष मुले 55 किलो खालील प्रथम क्रमांक शशीभूषण तातपुणे, विद्यापीठ हायस्कूल ज्युनियर कॉलेज. द्वितीय क्रमांक शिवतेज गायकवाड, राजर्षी छत्रपती शाहू हायस्कूल ज्युनियर कॉलेज. तृतीय क्रमांक प्रेम माने, न्यू हायस्कूल. 67 किलो खालील प्रथम क्रमांक प्रेम वाकसे, विवेकानंद कॉलेज. 73 किलो खालील प्रथम क्रमांक आर्यन सावंत, शहाजी कॉलेज. द्वितीय क्रमांक आदित्य पाटील, शहाजी कॉलेज. 81 किलो खालील प्रथम क्रमांक सुजल मोरे, न्यू कॉलेज. द्वितीय क्रमांक तुषार कदम, राजर्षी शाहू महाराज हायस्कूल. तृतीय क्रमांक वेदांत दिघे, राजाराम महाविद्यालय. 89 किलो खालील प्रथम क्रमांक साहिल मुलाने, बाई माधवराव बागल हायस्कूल. 96 किलो खालील प्रथम क्रमांक इमॅन्युअल रणभिसे, शहाजी कॉलेज. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.